बॅरलमधून पाणी घेऊन फरशा धुताना विनाकारण चौघांनी सळईने महिलेस मारहाण केल्याची घटना घडली आहे. त्यात या महिलेच्या नडगीचे हाड मोडून ती जखमी झाली आहे. 18 जानेवारी रोजी दुपारी 12च्या सुमारास दाजी पेठेत ही घटना घडली. या प्रकरणी चौघांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी, अंबुबाई मार्कंडेय बल्ला, ललित अरविंद बल्ला, रोहित अरविंद बल्ला व चेतन बल्ला, राहणार सर्वजण दाजीपेठ अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी रूपा कृष्णहरी सोमा, राहणार बालाजी गार्डन अपार्टमेंट दाजीपेठ यांनी फिर्याद दिली आहे. त्या फरशा धुण्यासाठी आपण भरून ठेवलेल्या बॅरलमधून पाणी घेत होत्या, तेव्हा अंबुबाईने पाणी घेण्यास मनाई केली. त्यावर त्यांनी तुमच्या नव्हे आम्ही भरून ठेवलेल्या बॅरलमधून पाणी घेत असल्याचं सांगितले. त्यावर शिवीगाळी देण्यास सुरुवात झाली. ललितने तू माझ्या आजीसोबत का वाद घालत आहेस असे म्हणत सळईने नडगीवर मारहाण केली. यात त्यांच्या नडगीचे हाड मोडून रक्तस्राव झाला. तेथे आलेल्या रोहित व चेतननेही शिवीगाळ करत त्यांना मारहाण केली. यावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी फौजदार चावडीत नाही यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पीडितेने जेलरोड पोलीस ठाण्यात धाव घेतली.